meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर म्हणजे तुम्हाला सांगू का, काही काही लेडीज बघा म्हणजे आतल्या आत सहन करतात. काही काही प्रॉब्लेम्स तुम्हाला सांगायचं, आईवडिलांना त्रास होतो की बाबा आपल्या भावाला त्रास होईल की बाबा हे केल्यावर असं होईल, म्हणून आतल्या आत तुम्हाला सांगायचं सगळं सहन करतात. म्हणजे त्या तुम्हाला सांगायचं काही काहींच्यात म्हणजे असं काही सासरी झालेलं माहेरीसुद्धा सांगू शकत नसतात. तर तुम्हाला सांगू, असं तुम्हाला सांगायचं, तुम्ही खरं तर तुम्हाला सांगू का, असं आतल्या आत सहन करण्यापेक्षा तुम्ही काहीतरी बोलायला शिका, तुमचे विचार मांडायला शिका. आणि तुम्हाला सांगायचं बघा, म्हणजे आत्ताच तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफमध्ये म्हणजे असं तुम्हाला सांगायचं माझ्या जवळची असं एक तुम्हाला सांगायची व्यक्ती होती, तिच्या बाबतीत तिला मी तुम्हाला सांगते. म्हणजे तुम्हाला सांगायचं खूप छान संसार होता, खूप मस्त संसार होता. तुम्हाला सांगायचं नवरा बायकोंचं अफाट प्रेम होतं. मग ते तुम्हाला सांगायचं नवरा कामावर, ती काही गृहिणीच होती. मग गृहिणी होती तर तुम्हाला सांगायचं असंच तुम्हाला सांगायचं दोन मुलं होती, संसार सुखाचा होता. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं तिच्या बाबतीत काय झालं, म्हणजे नवऱ्यानं विमा पॉलिसी भरलेली होती, विमा पॉलिसी भरलेली होती. मग तुम्हाला सांगायचं सकाळ सकाळी बघताय मुलांचे डबे, सगळी सगळी गडबड असते. मग त्या गडबडीत तुम्हाला सांगायचं तिच्या हातून तुम्हाला सांगायचं ती पॅन्ट धुतली तिने. पॅन्ट धुतल्यानंतर तुम्हाला सांगायचं ती विम्याची पावती कुठे तुम्हाला सांगायचं म्हणजे त्या पाण्यात भिजून खराब झाली वाटतं. मग ती तुम्हाला सांगायचं पावती विम्याची म्हणजे ती हीच झाली ना, पाण्यात भिजल्यामुळं आता ब्रशनं तो तुम्हाला सांगायचं चोळल्यामुळं मग ती पावती खराब झाली. खराब झाल्यावर तुम्हाला सांगायचं नवऱ्याच्या ते लक्षात आलं आणि संध्याकाळी नवरा कामावरून आल्यानंतर त्यानं काय केलं, मग त्या लेडीजला तुम्हाला सांगायचं कुठे एक कानाखाली दिली वाटतं. कानाखाली दिल्यानंतर म्हणजे कसं काय काय बायका म्हणजे खूप सहनशक्ती त्यांच्याकडे असतं, म्हणजे त्या असं कुणाला पटकन त्यांना असं म्हणजे संस्कारच चांगले असतात, त्यामुळे त्या पटकन असं रिटर्न बोलू शकत नाहीत की बाबा म्हणजे असं नवऱ्याला कसं प्रत्युत्तर करायचं. का तर तुम्हाला सांगायचं नवऱ्याला उलट उत्तर देणं ही म्हणजे आपल्याला सगळे म्हणतात की भारतीय संस्कृतीत हे बसत नाही. मग तुम्ही मला सांगा, तिला तर वाटत होतं का की बाबा आपल्या नवऱ्याचं नुकसान व्हावं. मग चूक दोघांचीही नव्हती. मग त्यांनी पण कामावरून कंटाळून आले असतील, त्यांना असं म्हणजे इतके सेविंग करून त्यांनी पैसे गुंतवलेत म्हटल्यानंतर मग त्यांनाही तुम्हाला सांगायचं त्यांनाही वाटलं असेल की, आणि बघा माणसांना वाटतं की बायको म्हणजे हक्क असतो की बाबा आपण तिला हक्क दादागिरी दाखवू शकतो, हा त्यांचा भाग झाला असेल. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं मग तो मनात राग ठेवून सगळं जेवण वगैरे सगळ्यांना जेवण वगैरे म्हणजे जेवायला वगैरे वाढून त्याच्यानंतर त्यांनी तुम्हाला सांगायचं सगळे झोपी गेलेले होते. त्याच्यानंतर त्यांनी लांब जाऊन तुम्हाला सांगायचं म्हणजे असं लांब जाऊन म्हणजे तुम्हाला सांगायचं असं म्हणजे त्यांनी तुम्हाला सांगायचं विहिरीत उडी मारली. उडी मारल्यानंतर तुम्हाला सांगायचं भरपूर जणांनी तो पाण्याचा तसा आवाज आल्यावर भरपूर जणांनी त्यांना असं वाचवण्याचा प्रयत्न केला. पण तुम्हाला सांगायचं मग त्यांनी तो तुम्हाला सांगायचं राग राग म्हणजे त्यांनी म्हणजे वरून कासरे वगैरे म्हणजे असं म्हणजे सोडण्यात आले, पण त्यांनी तुम्हाला सांगायचं राग राग नाहीच हे केला, म्हणजे कासरा वगैरे धरला नाही. मग तुम्हाला सांगायचं त्या स्वतः संपल्या गेल्या. मग तुम्हाला सांगायचं राग आणि भीक माग असं होतं. त्यामुळं कोणतीही सिच्युएशन येऊ द्या, त्या सिच्युएशनमध्ये शांतता संयम ठेवा. म्हणजे तुम्हाला सांगायचं आता आपल्याला तुम्हाला सांगायचं कधी राग राग असं कुणी म्हणजे असं घरातल्यांनी केलं तर तो राग थोड्या वेळेस शांत राहायचं. त्या नवऱ्यानं पण बायकोला समजून घेतलं पाहिजे, बायकोनं पण नवऱ्याला समजून घेतलं पाहिजे. बरं बाबा नेहमीच असं होत असेल तर मग नका माफ करू, पण एका दिवस जर तसं झालं तर शांततेत तुम्हाला सांगायचं मरणं हा. बरं तुम्ही मला सांगा, आपण आता मी पण मस्त तुम्हाला सांगायचं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, मलाही भरपूर ट्रेस यायचं, मलाही जगणं नकोसं व्हायचं. पण तुम्हाला सांगायचं आता समजा माझं काय जर जीवाला झालं, मीच मरून जाणार, मागच्यांचं काही नाही थटणार. मुलं मोठी होतात, मुलांचं सगळं चांगलं होतं, नवऱ्याचं दुसरं लग्न होतं, त्यांचंही काही नाही थटत. जीव जातो फक्त तो आपला. त्यामुळं गृहिणींनी स्वतःचं तुम्हाला सांगायचं जीव सांभाळून काय असेल ते करा, हेच मला तुम्हाला माझ्या व्हिडिओतून सांगायचं आहे. त्यामुळं तुम्हाला सांगायचं आतल्या आत कुणीही तुम्हाला सांगायचं म्हणजे त्रास सहनशक्ती आता तुम्हाला सांगायचं भरपूर जग पुढं गेले, अन्याय सहन करायचंच नाही. आणि तुम्हाला सांगू का म्हणजे असं तुम्हाला सांगायचं मला असं म्हणायचं नाही की म्हणजे असं प्रत्येकाच्या घरोघरी मातीच्या चुली असतात, भांडणं होतात. तर तुम्हाला सांगायचं प्रत्येक ठिकाणी सिच्युएशन हँडल करायची शिका. आपण माणूस आहे, मोठमोठे प्रसंग आपण हँडल करू शकतो. मग असं हे पण प्रॉब्लेम आपण तुम्हाला सांगायचं हँडल करता आले पाहिजे. जीवन अमूल्य आहे. मी तुम्हाला सांगायचं बऱ्याच स्टेजमधून आलेले आहे, त्यातून तुम्हाला सांगायचं भरपूर मी तुम्हाला सांगायचं स्ट्रगलमधून प्रत्येक गोष्टीतून पर्याय काढला आहे. त्यामुळे तुम्हाला सांगायचं माझं हॅपी टाईम आलं ना, आता तुम्हाला सांगायचं पाहिजे तसे मला पाहिजे तसे ड्रेसेस घालायला मिळतात, पाहिजे तसं तुम्हाला सांगायचं सोशल मीडियावर मी आहे, पाहिजे तसं तुम्हाला सांगायचं मी माझी स्वतःची स्वप्न पूर्ण करू. तेच तर तुमचीही स्वप्न पूर्ण होतील. तुमच्याही आयुष्यात तुम्हाला सांगायचं की तुमचाही खडतर प्रवास संपू शकतो.
ज्यांचं चांगलं आहे त्यांचं चांगलंच असते. पण बऱ्याच मला तुम्हाला सांगायचं ताईंच्या बाबतीत बऱ्याच मी असं रडल्यालं मला तुम्हाला सांगायचं त्यांचे प्रॉब्लेम्स माझ्या कानावर येतात. पण मला त्यांना तेच कळकळून सांगायचं आहे की ताईंनो, कोणत्याही सिच्युएशनमध्ये मरण हा पर्याय नसतो. जगून दाखवायचं, येईल ते दान पेलायचं. आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं कशासाठी केले तर तुम्हाला सांगायचं खंबीरता, आपल्यात खंबीरता असायला हवी. आणि आपण तुम्हाला सांगायचं प्रत्येक प्रॉब्लेम आहे ना तुम्हाला सांगायचं सोडवू शकतो आणि तो सोडवायला हवा आणि तो सोडवत राहा आणि तो प्रॉब्लेम तुम्हाला सुटेल अशी आशा व्यक्त करते मी. आणि माझे तुम्हाला सांगायचं माझे जर विचार तुम्हाला आवडले असतील तर तुम्हाला सांगायचं माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि जीवन अमूल्य आहे हेच तुम्हाला माझ्या व्हिडिओतून सांगायचं आहे. धन्यवाद.